गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहत आहोत तो आहे मूळ संख्या व संयुक्त संख्या. मूळ संख्या या अशा संख्या असतात ज्यांना ज्या संख्यांचा ती संख्या व एक या व्यतिरिक्त कोणताही अवयव असू शकत नाही, त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. आपण थोड्या सोप्या पद्धतीने बघू. एक उदाहरण घेतो, पाच. पाच ही एक मूळ संख्या आहे. पाच ही एक मूळ संख्या आहे. मग या पाचला एक, पाचला एकने किंवा किंवा फक्त पाचने भाग जातो, किंवा कितीने? पाचने भाग जातो. अवयव पाडणे म्हणजे काय करणे? भाग जाणे. ठीक आहे. काय सांगितलं व्याख्येत आपल्याला? या संख्येचा ती संख्या व एक या व्यतिरिक्त कोणताही अवयव असू शकत नाही. मग आता पाच ही मूळ संख्या अशी आहे जिला फक्त पाचने भाग जाईल किंवा एकने भाग जाईल, एकने आणि पाचने. आले लक्षात? या व्यतिरिक्त दुसरी कोणती संख्या असणार नाही, मग हिला मूळ संख्या म्हणतात. ठीक आहे. मग आता आपण एक ते शंभर मध्ये कोणकोणत्या मूळ संख्या आहेत ते बघू. एक ते शंभर मध्ये. ओके, तर आपण एक ते शंभर मधील मूळ संख्या बघणार आहोत. ठीक आहे. एक ते शंभर, एक ते शंभरच्या पूर्ण बघायच्यात, पण आपण टप्प्याटप्प्याने जाऊ. एक ते दहा मध्ये किती मूळ संख्या आहेत ते बघू. एक ते दहा मध्ये. ठीक आहे, येत आहे लक्षात? एक ते दहा मध्ये मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? मग बघा, तुम्हाला स्क्रीनवर वाचता येतील, माझ्या आधी तुम्ही वाचू शकता. स्क्रीन झूम करून बघा. एक ते दहा मध्ये पहिली मूळ संख्या आहे दोन, नंतर आहे तीन, नंतर पाच आणि सात. आले लक्षात? म्हणजे एक ते दहा मध्ये एकूण चार मूळ संख्या आहेत. किती मूळ संख्या आहेत? चार संख्या आहेत. ठीक आहे, चार मूळ संख्या. आता यांची बेरीज बघा बरं किती होते. दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा आणि सात सतरा. म्हणजे एक ते दहा मधील मूळ संख्यांची बेरीज सतरा होते. किती होते? सतरा. ओके. मग आता त्यानंतर अकरा ते वीस मध्ये मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? अकरा ते वीस मध्ये बघा बरं. अकरा, वाचा स्क्रीन झूम करून. अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस. अकरा ते वीस मध्ये मूळ संख्या आहेत अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. ठीक आहे. मग आता मी एक दुसरं उदाहरण घेतो. बघा, असं एक पंधरा संख्या घेतली, पंधरा ही मूळ संख्या आहे का आपण बघू, निश्चित करू. ठीक आहे. पंधराला मूळ संख्येचं काय सांगतात, एक किंवा त्या व्यतिरिक्त दुसरा अवयव नको. ठीक आहे. मग पंधराला एक तर भाग जाणार, पंधरा एके पंधरा. आता पंधराला स्वतः पंधराने भाग जाणार. ठीक आहे. मग पंधरा पंधरा एके पंधरा परत जाणार. मग आता पंधरा आणखी कोणकोणत्या पाड्यात आहेत आहेत का सांगा बरं. पंधरा तीनच्या पाड्यात आहेत, तीन गुणिले पाच, तीना पाची पंधरा, पाचच्या पाड्यात आहेत, हो, पाच त्रिक पंधरा. म्हणजे पंधरा ही मूळ संख्या होईल का? नाही, पंधरा ही मूळ संख्या होणार नाही. आले लक्षात? मग आपण बघितलं एक ते दहामध्ये चार संख्या आहेत, त्या आहेत दोन, तीन, पाच, सात. त्यानंतर अकरा ते वीसमध्ये पुन्हा चार संख्या आहेत, त्या आहेत अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. ठीक आहे. त्यानंतर एकवीस ते तीस, एकवीस ते तीसमध्ये कोणकोणत्या संख्या आहेत? मग आता आपण बघू एकवीस ते तीसमध्ये कोणकोणत्या मूळ संख्या आहेत. एकवीस ते तीसमध्ये फक्त दोन मूळ संख्या आहेत, ती आहेत तेवीस आणि एकोणतीस. मग एकवीस ही संख्या होईल का हो मूळ संख्या? आपण एक आणखी उदाहरण घेऊ. एकवीस ही संख्या मूळ संख्या होईल का? एकवीसला एकने भाग जातो, बरोबर. एकवीसला स्वतः एकवीसने भाग जातो. मग आणखी एकवीस कोणत्या पाड्यात आहेत? सातच्या पाड्यात आहेत, सात त्रिक एकवीस, ओके. तीनच्या पाड्यात आहेत. मग एकवीस ही संख्या होईल का? नाही होणार. ठीक आहे, आले लक्षात? या एकवीस आणि एकवीस सारखी किंवा इतर संख्या मूळ संख्या होणार नाहीत. मग फक्त तेवीस आणि एकोणतीस या दोनच संख्या याच्यामध्ये मूळ संख्या आहेत. आले लक्षात? आपण एकवीस ते तीस मधील संख्या बघितली. ठीक आहे, तेवीस आणि एकोणतीस. मग आता आपण एकतीस ते चाळीस मधील संख्या बघू. कोणकोणत्या आहेत बघा, स्क्रीन तुम्ही मोठा करून बघू शकता. एकतीस आणि सदोतीस, म्हणजे एकतीस ही संख्या दुसऱ्या कुठल्याही पाढ्यात नसणार, तिचे अवयव होत नसणार किंवा सदोतीसचे सुद्धा तुकडे होत नाहीत. ठीक आहे, समजतंय? म्हणजे या सुरुवातीला एक ते दहामध्ये चार मूळ संख्या आहेत, त्यानंतर अकरा ते वीसमध्ये चार मूळ संख्या आहेत, पण पुढे मात्र दोन मूळ संख्या आहेत एकवीस ते तीसमध्ये. त्यानंतर एकतीस ते चाळीसमध्ये सुद्धा दोन मूळ संख्या आहेत. मग आता आपण एक्केचाळीस ते पन्नासमध्ये बघू. एक्केचाळीस ते पन्नासमध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. आले लक्षात? म्हणजे या तीन मूळ संख्या त्यामध्ये आहेत. आले लक्षात? तीन मूळ संख्या. ओके.
आपण एक्केचाळीस ते पन्नासमधील संख्या बघितल्या, त्यात तीन मूळ संख्या होत्या, एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. आता आपण एक्कावन्न ते साठमधील संख्या बघू. एक्कावन्न ते साठमध्ये आहेत त्रेपन्न आणि एकोणसाठ. किती आहेत? त्रेपन्न आणि एकोणसाठ. यांची संख्या सुद्धा दोन आहे, त्रेपन्न आणि एकोणसाठ. ठीक आहे, त्रेपन्न आणि एकोणसाठ म्हणजे या संख्यांना दुसऱ्या कुठल्याही पाढ्यात या आढळत नाहीत आणि यांना एक शिवाय दुसरा कोणता अवयव नाही, दुसऱ्या कोणी भाग जात नाही. आता साठ ते एक साठ ते सत्तर मधील मूळ संख्या बघायच्या. साठ ते सत्तर मधील मूळ संख्या एकाहत्तर, साठ ते सत्तर मधील मूळ संख्या आहेत एकसष्ट आणि सदुसष्ट. कोणती आहे? एकसष्ट आणि सदुसष्ट. तुम्हाला स्क्रीन मोठी करून सुद्धा बघता येईल. एकसष्ट सुद्धा कुठल्याही पाढ्यात आढळत नाही आणि सदुसष्ट सुद्धा कुठल्याही पाढ्यात आढळत नाहीत. ठीक आहे, हे दोन अंक आहेत म्हणजे साठ ते एका सत्तरमध्ये दोन संख्या. बहुतांश सुरुवातीलाच फक्त चार चार संख्या होत्या. सुरुवातीच्याच पाढ ह्याच्यामध्ये दहा अंकांमध्ये वीस अंकांमध्ये चार चार, नंतर दोन, पुन्हा परत एकतीस ते एक्केचाळीसमध्ये दोन, त्यानंतर एक्केचाळीस ते पन्नासमध्ये तीन संख्या, त्यानंतर एकावन्न ते साठमध्ये दोन संख्या, त्रेपन्न आणि एकोणसाठ, त्यानंतर साठ. मी रिपीट मुद्दाम करतोय. एकसष्ट ते सत्तरमध्ये दोन संख्या, एकसष्ट आणि सदुसष्ट, त्यानंतर एकाहत्तर ते ऐंशीमध्ये मात्र तीन संख्या आहेत, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. या संख्यांवरती संख्या मालिकेमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात. संख्या मालिकेमध्ये तुम्हाला विचारलं जातं खालील संख्यांपैकी वेगळी संख्या ओळखा. त्यामध्ये विचारलेल्या असतात, सगळ्या मूळ संख्या दिलेल्या असतात किंवा मूळ संख्येमध्ये एक एक प्लस करून दिलेला असतो, मूळ संख्या अधिक एक किंवा मूळ संख्या अधिक माय वजा एक असं करून दिलेलं असतं. ठीक आहे, आणि त्यातनं तुम्हाला odd man out find out करायचं असतं. आलंय लक्षात? एकाहत्तर ते ऐंशी मधील मूळ संख्या एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. आता एक्क्याऐंशी ते नव्वद मधील संख्या आपण बघू. एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये सुद्धा दोनच अंक आहेत जे मूळ संख्या आहेत, त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद. ठीक आहे, इथं बघा, इथं काय होता एकोणऐंशी, इथं काय होता एकोणसाठ, इथं काय होता एकोणतीस आणि इथे काय होता एकोणावीस. आले लक्षात? एकोणावीस ही मूळ संख्या, एकोणतीस ही मूळ संख्या, एकोणसाठ ही मूळ संख्या, एकोणऐंशी ही मूळ संख्या, पुढे आहे एकोणनव्वद ही मूळ संख्या आणि शेवटी नव्या एक्क्याण्णव ते शंभरमध्ये फक्त एक मूळ संख्या आहे सत्त्याण्णव. आले? इथे एक मूळ संख्या आहे एक ते सॉरी एक्क्याण्णव ते शंभरमध्ये एवढ्या मूळ संख्या आहेत यामध्ये. मग एकूण मूळ संख्यांची संख्या किती आहे? एक ते शंभरमध्ये तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये मी शेवटी एक प्रश्न देतोय, त्याचं मला तुम्ही उत्तर कमेंट्समध्ये कळवायचे. एक ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्या किती किती आहेत हे कमेंट्समध्ये तुम्ही मला कळवणार आहात. ओके, यानंतर आपण काही महत्त्वाच्या बाबी समजावून घेऊ. बघा आता एक ही जी संख्या आहे, एक ही संख्या मूळ संख्या नाही. एक ही संख्या मूळ संख्या नाही, एक ही मूळ संख्या नाही, पण दोन मात्र मूळ संख्या आहे. दोन आहे. विशेष म्हणजे दोन ही सममूळ संख्या आहे. कशी आहे? सममूळ संख्या. बघा तो अंक कसा आहे? सम आहे. आता बाकीचे सगळे अंक तुम्ही स्क्रीनवर मोठे करून बघा. दोन जर सोडला, हा दोन जर तुम्ही सोडला तर तीन विषम, पाच विषम, सात विषम, अकरा विषम, तेरा विषम, सतरा विषम, एकोणावीस विषम, तेवीस ही संख्या विषम, एकोणतीस संख्या, कोणते अंक घ्या, एकोणसाठ विषम, कारण त्याच्या एकक स्थानी काय आहे? विषम अंक. त्रेपन्न विषम, एकोणसत्तर विषम, एकाहत्तर विषम, एकोणनव्वद विषम, सत्त्याण्णव विषम. म्हणजे बाकीच्या सर्व संख्या, बाकीच्या सर्व कशा आहेत? विषम संख्या आहेत. दोन व्यतिरिक्त, तिसरा पॉईंट बघा, दोन व्यतिरिक्त सर्व मूळ संख्या या विषम संख्या आहेत. म्हणून जी दोन ही संख्या आहे तिला सममूळ संख्या म्हणतात. काय म्हणतात? ती सम असलेली. दोन ही कशी आहे? सममूळ संख्या आहे, सममूळ. आणि बाकीच्या कशा आहेत त्या व्यतिरिक्त? विषम मूळ संख्या, विषम मूळ संख्या आहेत. आलंय लक्षात मुद्दा? बरं, एक बद्दल काय सांगता येईल? एक ही सम नाही, मूळ नाही आणि संयुक्तही नाही. आता संयुक्त आपण पुढच्या टप्प्यात समजून घेणार आहोत. यानंतर एक जो प्रश्न मी तुम्हाला आधी विचारला होता त्याचं उत्तर तुम्हाला इथे मिळेल. आता बघा, तुम्ही शेवटच्या याच्यात वाचू शकता. काय प्रश्न होता? प्रश्न काय होता? एक ते शंभरमध्ये, एक ते शंभरमध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? किती मूळ संख्या आहेत? याचं उत्तर इथं शेवटच्या ओळीत दिलेलं आहे. बघा, एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत आणि चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. म्हणजे आपलं उत्तर किती आहे? पंचवीस. बघा बरं, होत आहेत का पंचवीस? या चार, चार आणि चार आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, सतरा आणि दोन एकोणावीस, एकोणावीस वीस, एकवीस बावीस, तेवीस चोवीस पंचवीस. म्हणजे किती मूळ संख्या झाल्या एकूण? पंचवीस मूळ संख्या झाल्यात. तरीसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये हे उत्तर कळवायचे आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईकसुद्धा करायचे. ठीक आहे, आपला मुद्दा अजून संपलेला नाही, आपण तो घटक पूर्ण करत आहोत.
आपण बघितलं एक ही मूळ संख्या नाही, सम ही सममूळ संख्या आहे, एकमेव सममूळ संख्या. बाकीच्या <clears throat> एक व्यतिरिक्त ज्या सगळ्या उरलेल्या संख्या आहेत, दोन व्यतिरिक्त ज्या सम सम दोन ही सममूळ संख्या आहे, दोन व्यतिरिक्त ज्या सगळ्या आहेत त्या विषम संख्या आहेत. कुठलाही अंक आपण घेतला सगळ्या विषम संख्या आहेत. म्हणजेच विषम संख्या मूळ संख्यातल्या बहुतांश संख्या कशा आहेत? विषम आहेत. कशा आहेत? मूळ संख्येतल्या बहुतांश संख्या विषम आहेत. आले लक्षात? ठीक आहे, ओके. आधी आपण मूळ संख्या बघितल्या. कुठल्या संख्या बघितल्या? मूळ संख्या. एक ते शंभर पर्यंत किती होत्या त्याही बघितल्या. किती होत्या? पंचवीस. ठीक आहे. मग आता आपण पुढचा मुद्दा पाहणार आहोत, संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे कोणत्या संख्या? संयुक्त संख्या म्हणजे कोणत्या? एक सोपा मुद्दा आहे त्याच्यात अगदी. या पंचवीस सोडल्या ना, या वरच्या ज्या पंचवीस आहेत का, ह्या सगळ्या मूळ संख्या, या मूळ संख्या सोडल्या, मूळ व्यतिरिक्त मूळ संख्या सोडल्या, मूळ संख्या सोडल्या आणि एक सोडला, एक एक संयुक्त नाही, एक सोडला की बाकी सगळ्या काय आहेत? संयुक्त संख्या आहेत. बाकी कशा आहेत? संयुक्त. आले लक्षात? म्हणजे वरच्या मूळ संख्या या ज्या पंचवीस आहेत, मूळ संख्या सोडून द्या. ठीक आहे, मूळ संख्या सोडून द्या. त्यानंतर उरलेल्या संख्या, मग आता कोणकोणत्या संख्या आहेत आपण काही उदाहरणं घेऊ. मग आता उदाहरण म्हणून आपण एक ते दहा मधील एक ते दहा मधील आधी मूळ संख्या बघू. एक ते दहा मधील मूळ संख्या कोणती? दोन, तीन, पाच आणि सात या मूळ संख्या झाल्या. मग या सोडल्यानंतर एक सोडून द्यायचा, त्यानंतर काय राहिला? एक आणि दोन गेला, मग चार राहिला. ठीक आहे, त्याच्यानंतर सहा राहिला, नंतर आठ राहिला, नऊ राहिला आणि दहा राहिला. या काय आहे तो? या संयुक्त संख्या आहेत. कशा आहेत? संयुक्त संख्या. मग संयुक्त संख्यांची एकूण संख्या किती आहे? मूळ पंचवीस आणि उरलेल्या संयुक्त आहेत चौऱ्याहत्तर. मग एक संख्या कोणती सोडली? आता आपण याची बेरीज करू. शंभर संख्या व्हायला हव्यात ना. चौऱ्याहत्तर अधिक मूळ संख्या पंचवीस या झाल्या नव्याण्णव आणि शंभर ही संख्या आपण सोडून दिली. ठीक आहे, एक व्यतिरिक्त ती पण सोडली आणि एक सोडलाय. एक हा कशात आहे? मूळ संख्येत पण नाही आणि संयुक्त संख्येत पण नाही, हा सोडला. आलं लक्षात? म्हणजे जर याच्यात एक मिळवला तर किती होतील? शंभर होतील. समजले? मग आता संयुक्त आणि मूळ संख्यांवरती आपल्याला वेगवेगळे प्रश्न येतात, त्यातले एक दोन प्रश्न आपण बघू.
तुमच्या समोर स्क्रीनवर दोन हजार वीस साली विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्ही लिहून ठेवलेला आहे, तुम्ही वाचायचा आहे. एक ते पन्नास पर्यंत किती विषम मूळ संख्या आणि त्यांची बेरीज किती? ठीक आहे, एक ते पन्नास पर्यंत विषम मूळ संख्या असणाऱ्या संख्यांची बेरीज किती? आता प्रश्न बघा बरं, एक ते वीस पर्यंत, एक ते पन्नास पर्यंत विषम मूळ संख्या म्हणजे आधी ही दोन ही संख्या तुम्हाला सोडून द्यावी लागेल आणि त्यानंतर पन्नास पर्यंतच्या म्हणजे या सत्तेचाळीस या संख्यांची बेरीज तुम्हाला करावी लागेल. येतंय लक्षात? यातली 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 आले लक्षात? विषम मूळ संख्या. पण मी त्याचं उत्तर तुम्हाला इथं सरळ सांगतो, तुम्ही नंतर ती बेरीज चेक करू शकता. ठीक आहे, तीनशे सव्वीस यांची बेरीज येते विषम मूळ संख्यांची तीनशे सव्वीस. हं? बेरीज करा आणि चुकलीच तर मला कळवा, पर्याय सुद्धा देतो नंतर तीनशे अठ्ठावीस, तीनशे तीन आणि दोनशे त्र्याहत्तर. ठीक आहे, चेक करून मला कळवा. स्क्रीनवर पुन्हा एक प्रश्न दिलाय तुमच्यासाठी, वाचतोय बघा, तुम्ही सुद्धा वाचा झूम करून. पुढीलपैकी कोणती पुढीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या आहे? बघा, पुढीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या आहे? एकोणचाळीस आहे का, एकोणपन्नास आहे का, एकोणसाठ आहे का की एकोणसत्तर आहे? बघा कोणती आहे. आपल्या समोर स्क्रीनवर वरती इमेजमध्ये दिसतंय बघा, एकोणसाठ ही मूळ संख्या आहे. आले लक्षात? एकोणसाठ ही मूळ संख्या आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. घटक तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आज आपण मूळ व संयुक्त संख्या बघितल्यात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सम वर्ग संख्या पाहणार आहोत. ठीक आहे, येते लक्षात? चलो थांबतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. Good day.